कोण परक कोण आपण शोधलं पाहिजे, आपलं कोण परक कोण आपल्याला कळालं पाहिजे. कारण बांधवांनो, यांना आपण आज मोठा भाऊ म्हणत आलो आजपर्यंत. यांच्या खांद्यावर आपण मान ठेवली आणि यांनी मान कापून घ्यायला सुरुवात केली. आजपर्यंत यांना आपण आमदार केलं, खासदार केलं, मंत्री केलं. या राज्यात सर्वात जास्त मंत्री कोणाचे झाले असतील तर या मराठा समाजाचे. आणि या मराठा समाजाला, मराठा समाजातील 2-5% सत्तापिपासू लोकांना छत्रपती शिवरायांना त्रास दिला. सत्तेसाठी छत्रपती शिवरायांचा घात केला, सत्तेसाठी छत्रपती संभाजीराजेंचा घात केला. ते तुमचा आमचा का घात करणार नाही? हे सत्तापिपासू लोक का? अशा लोकांना आपण चार हात लांब ठेवलं पाहिजे आणि सत्तेच्या बाहेर ठेवण्याची वेळ आली. यांनी अगोदर स्वराज्य संपवले, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजीराजेंचे स्वराज्य संपवले. आता मराठा नावाची जात संपवायला निघाली ती. कारण मराठा नावाची जात याला कुणबी आल्याच्या नंतर याला मराठा कोण म्हणेल, याला पाटील कोण म्हणेल आणि याला छत्रपती शिवरायांचे मावळे कोण म्हणाल? छत्रपती शिवरायांचे मावळे कधी झाले नाहीत. छत्रपती शिवरायांचे मावळे 18 पगड जातीतील 12 बलुतेदार, 18 आलुतेदार. तुमच्या आमच्या जातीतील लोकांनी छत्रपती शिवरायांना कवच कुंडल देऊन छत्रपती शिवरायांच्या साठी लढाया लढले, धारातीर्थ पडले. परंतु यांनी फक्त सत्ता, यांनी फक्त जहागिरी मिळवण्यासाठी छत्रपती शिवरायांचा घात केला आणि संभाजीराजेंचा सुद्धा घात केला. अशा लोकांना आता आपण सोडायचं नाही. यांना जशा तसं उत्तर द्यायचं. कोणी जर आपल्याला धमकी देत असेल तर आपण सुद्धा धमकी द्यायला मागं पुढे पाहायचं नाही. कोणी जर आपल्याला बोट दाखवत असेल तर आपण बोट छाटण्याची सुद्धा आता येणाऱ्या काळात तयारी ठेवावी लागणार आहे. कारण आपण विनाकारण कुणाला त्रास देत नाहीत. या राज्यामध्ये 18 पगड जातीतील 12 बलुतेदार, 18 आलुतेदार आमच्या ओबीसी बांधवांना विश्वनाथ प्रताप सिंग आणि अनेक गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, भुजबळ साहेब असतील, या नेत्यांच्या त्यागामुळं, या नेत्यांच्या प्रयत्नामुळं ओबीसींना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आरक्षण मिळालं आणि 56,000 जागा राखीव झाल्या. खरं तर या 56,000 जागा संपवण्यासाठी आता राजकीय डाव खेळणं सुरू आहे. यांचं आंदोलन सामाजिक नाही. ह्या जरांगे नावाच्या पाचवी नापासाचं आंदोलन हे सामाजिक नाही, हे राजकीय आंदोलन आपण ओळखून घेतलं पाहिजे.
कारण बांधवांनो, 56,000 जर जागा संपल्या, यांना जर ओबीसी मध्ये घुसखोरी करून दिली, तर गेल्या 2 वर्षात एकनाथ शिंदे नावाच्या जातीवादी मुख्यमंत्र्यामुळं 58 ते 59 लाख बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचं काम केलंय. काल आदरणीय पंकजाताईनं उपसमितीची बैठक झाल्याच्या नंतर प्रसार माध्यमांशी सांगितलं की या 58-59 लाख जे कुणबी प्रमाणपत्र वाटप झाले याची श्वेतपत्रिका काढली पाहिजे. आणि ताई खरं बोलल्याच्या नंतर त्या बेवड्याला लगेच आग लागली. अरे खरं बोलल्यावर राग काय होऊन जाता? सत्य दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे. या राज्यामध्ये हाताने खाडाखोड करून अनेक बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटप केलेत. त्यामुळे आता येणाऱ्या काळात हे जर व्हॅलिड झाले तर आपला ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होणार नाही. त्यासाठी आता पंकजाताई असतील, आम्ही यापूर्वीच म्हटलं होतं, पंकजाताई असतील, आम्हाला पत्रकार बांधव विचारायचे की तुमचे नेते बोलत नाहीत. आम्ही सांगायचो आमचे नेते योग्य वेळ आल्यावर बोलतील, आणि आता आमचे नेते बोलायला लागलेत. त्यामुळे बांधवांनो घाबरायचं नाही. भुजबळ साहेब बोलतात, भुजबळ साहेबाच्या नंतर पंकजाताई बोलायला लागल्यात, आणि आता धनंजय मुंडे असतील, अनेक नेते बोलतील. आणि आता ही रस्त्यावरची लढाई आपल्याला लढायची. आता आपल्याला हा महाएल्गार मोठा करायचा आहे. आणि या राज्य सरकारला जर झुंडीचा आवाज कळत असेल तर झुंडीला उत्तर देऊ. कारण या राज्यामध्ये 8 ते 9% असणारा मराठा समाज, ज्यानं मुंबईमध्ये जाऊन अतिशय मुंबई गलिच्छ, मुंबई घाण करण्याचं काम केलं, त्याच मराठा समाजाच्या जशास तसं उत्तर देण्यासाठी 54% 55% असणारा ओबीसी समाज सुद्धा आता रस्त्यावर उतरायला मागं पुढे पाहणार नाही. आणि येणाऱ्या काळात मुंबई जायला सुद्धा आपल्याला मागं पुढे पाहायचं नाही. आणि ज्या राज्य सरकारला, ज्या मुख्यमंत्र्याला आपण ओबीसी आमचा डीएनए म्हटल्यामुळं पूर्ण सत्ता दिली, त्यांनी जर आपल्या पाठीत खंजीर खुपसायचं ठरवलं असेल, ते जर झुंडशाहीला बळी पडले असेल, तर आपल्याला सुद्धा झुंडशाही निर्माण करून मुंबई गाठायची आणि मुंबईत जाऊन ओबीसीचा आवाज बुलंद करायचा. आणि जो 2 सप्टेंबरचा काढलेला बोगस अध्यादेश, बोगस GR, तो रद्द केल्याशिवाय ओबीसी आता शांत बसणार नाही. आणि गेल्या 2 वर्षात 58 ते 59 लाख बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटप झालेत, त्याची श्वेतपत्रिका काढून बोगस प्रमाणपत्र रद्द झाल्याशिवाय तुम्हाला आम्हाला स्वस्थ बसून चालणार नाही. आणि आपल्याला हा लढा तीव्र करायचा आहे. आणि येणाऱ्या काळात तुम्हाला तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतो, तुम्ही जोपर्यंत सोबत आहेत आम्ही कोणाच्या बापाला घाबरत नाहीत. तुम्ही जोपर्यंत सोबत आहेत तोपर्यंत आम्ही मुंबई काय दिल्ली गाठायला सुद्धा घाबरणार नाहीत. आणि आपण नक्कीच गाठू आणि ओबीसीचं आरक्षण पूर्ववत केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशी आपल्या सर्वांना ग्वाही देतो, आपल्या सर्वांच्या साक्षीने ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय ओबीसी.